Hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड, कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. मी पण ठीक आहे, पण आता 2 दिवसापासून तब्येत ठीक नाही आहे माझी पण. जो पुन्हा जो जुना त्रास होता तो पुन्हा सुरू झाला. पाठ आणि वन साईड छातीचा आणि गळ्यामध्ये जो त्रास होता तो पुन्हा सुरू झालेला आहे. प्रांजूला पण बरं नाही आहे, रुहीला पण बरं नाही आहे. आता प्रांजू आणि रुही दवाखान्यात गेले आहे. त्या समोर राहतात बांबोलेत आहे त्यांच्या मुलीसोबत गाडीवर, कारण स्वप्नील आर्वीला गेला असल्यामुळं तर ते सोबत गेलेली आहे. तिला पण, रुहीला पण ताप वगैरे येऊन राहिली आहे. आता दोघीजणी दवाखान्यात गेलेले. आमचे जेवणं वगैरे झालेले आहेत. आजच उपास सोडलेला आहे थोडा वेळा आधी. कालचा उपास होता, माझाही होता आणि सर्वांचाच होता आमच्या घरी. आज आमच्या मंदिरामध्ये, शिवजीच्या मंदिरामध्ये जेवणाचा महाप्रसाद वगैरे राहतो. मला जास्त बोलता पण येत नाही, म्हणून मी मोठा व्हिडिओ बनवून पण नाही राहिले, घाबरल्यासारखं होते. चला मग शंकरजीच्या मंदिरात जात आहो. काल शिवरात्री असल्यानिमित्त आज तिथे जेवण पण आहे, आरती वगैरे चालू आहे. मी आणि प्रांजू रुई जात आहोत तिथे आरतीला, जवळपासच आहे. मला तब्येत ठीक वगैरे वाटली नाही, वाटून नाही राहिली, म्हणून मी साडी वगैरे काही घातली नाही, ड्रेसच घालून घेतला सध्याचा, कारण इच्छा पण नाही आहे. पण देवाचं म्हटलं तर जावंच वाटते. काल पण नाही गेली मी मंदिरात. चला आता जात आहो रुही, मी, प्रांजू. आरती चालू आहे. चला आता थोडी पपई पण कापून घेते. तिकून आल्यावर आरती पपई खाते. रुहीच्या आजोबांनी पपई आणली आहे.
मम्मा,
चल दर्शन करून घेऊ बाहेरूनच. आता काय तिथं काय पाहता का? चला आता तिथे बाजूनेच आमच्या महाप्रसाद होता मंदिरामध्ये. आम्ही जेवण करून आलो आहोत. रुहीच्या आजोबा जायचे आहे जेवायला. रुही, मी, प्रांजू आली आहे जेवण करून. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.